राजकीय पक्षांना निवडणूक निधी म्हणून काही संस्था देतात, त्या बदल्यात राजकारणी त्यांना सरकारकडून कंत्राटे मिळवून देतात. हा प्रकार पैसे घेऊन संसदेत विधिमंडळात प्रश्न विचारण्यासारखाच आहे. रकमा किती मोठ्या आहेत हे सुप्रीम कोर्टाने प्रकरण बाहेर काढल्याने समोर आले आहे. लाखो कोटींचे हे प्रकरण हिंदुस्थान विकण्यापर्यंत आले आहे. अदानी, अंबानी विमानतळ, रेल्वे स्टेशन, महामार्ग, बंदरे यांच्यावर हक्क सांगतात. त्याचे मूळ राजकारण्यांनी त्यांच्याकडून उकळलेले लाखो करोड रुपये होय. पैसे घेताना गोड गोड वाटले, आता राष्ट्राची संपत्ती देताना मात्र अवजड वाटत आहे. हा सर्व काळा पैसा पांढरा करण्याचा महामार्ग होय. नोटाबंदी करून मोदींनी त्याला बळकटी दिली आहे. निवडणूक निधी द्यायला हरकत नाही, पण देश विकण्यापर्यंत रकमा उचलून त्यातून आमदार खासदार फोडण्याचे प्रयोजन योग्य नाही. सरकारे पाडणे, आपल्या मर्जीतली सरकारे बनवणे असले खेळ त्यांना लाख लब ठरवत, पण त्याने देशाची पत कमी होत आहे. मोदींच्या जेव्हा ध्यानात येईल तेव्हा पुलाखालून गंगा नदी वाहून गेलेली असेल. यासाठी त्यांना मुंबईवर कब्जा हवा आहे, कारण मुंबई हे तमाम उद्योगपती, संस्थाचालक, मालकांचे आश्रयस्थान आहे. निवडणूक निधीचा दुरुपयोग होत आहे. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.